जय पर्यावरण मित्रांनो, आपण आलो होतो आंबे हातवीज या ठिकाणी. सर, हे काय कुमुदिनी आहे काय, याला काय म्हणतात सर?
कुमुद आहे.
हां.
याची पानं आपल्याला लव शेपमध्ये पाहायला मिळत आहे आणि विशेष करून वरसोबाई माता जो रोड आहे, पिंपरवाडीच्या पुढे गेल्यानंतर जे पठार लागतं आपल्याला वरसोबाई मातेकडे जाताना, त्या पठारावरील अशा अनेक वनस्पती प्रत्येक तळ्यामध्ये 2014पर्यंत 14पाशी टाकण्याचा प्रयत्न केला होता आणि ते प्रयत्न कुठेतरी यशस्वी होत आहे. ज्या ज्या ठिकाणी हे नैसर्गिक पॉन्ड तळी तयार झालेली आहेत, तर ह्या तळ्यामध्ये ही कुमुद मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फैललेलं पाहायला मिळतं. याचा प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. सगळ्यात जास्त मला वाटतं जुन्नर तालुक्यातील जर खेकडाचं जर उत्पादन होत असेल तर मला वाटतं ह्या पठारावर होतं आहे. याचं नावच आम्ही दिलेलं आहे खास पठार, कास नाही खास. वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती या ठिकाणी पाहायला मिळतात, वेगवेगळ्या प्रकारची फुलं या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण पाहतो की अगदी छोटा छोटाली फुलं या ठिकाणी पाहायला मिळतात. विशेष करून आपण ड्रोसेरा नाव ऐकलं असेल की कीटकभक्ष प्राणी, कीटकभक्ष वनस्पती आहे, ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे ज्या फुलाकडं कीटक आकर्षले जातात आणि त्यानंतर ते बंद होतं, कीटक आतमध्ये गेल्यानंतर ते फुलं बंद होतं. अशा अनेक प्रकारच्या वनस्पती आपल्याला या खास पठारावर पाहायला मिळतात, म्हणून याचं नावच आम्ही खास असं नाव दिलेलं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे पठार आहेत. या ठिकाणी सोनकी असेल, या ठिकाणी तेरडा असेल, अशा अनेक प्रकारच्या फुलांची निर्मिती आपल्याला या ठिकाणी नैसर्गिक झालेली पाहायला मिळते. याचं जर संवर्धन जर झालं तर मला वाटतं साताऱ्यामधील जे कास पठार फुलतंय अगदी सेम ह्या पठारावर आपल्याला खास पठार फुललेलं पाहायला मिळेल, असं या माध्यमातून सांगावं असं वाटतंय. जय पर्यावरण मित्रांनो.
धन्यवाद.